प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज पूर्व भागातील संतोषवाडी येथे अनेक कामांमध्ये भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप यावेळी स्थानिक नागरिकांनी केला आहे. कोट्यावधी कामे ही सांगण्यात आलेल्या रकमे इतकी झाली नसून अनेक कामांमध्ये भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप यावेळी धनाजी जाधव यांच्याकडून करण्यात आला आहे. संतोषवाडी येथील ग्रामपंचायतमधील संगणकाची दाखवण्यात आलेली रक्कम व वास्तवात असणाऱ्या संगणकाच्या रकमेमध्ये हजारोंची तफावत असून हा मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. ग्रामपंचायत समोरील दुकानगाळे सुस्थितीत असतानाही पाडून याच्या साहित्यांच्या लिलावामध्येही मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या आरोपाची लवकरच गटविकास अधिकारी व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना तक्रार करणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितलं. यावेळी सरपंच सुनीता मेथे यांनी सर्व कामे अंदाजपत्रकानुसार झाली असून या आरोपांमध्ये तथ्य नसल्याचे सांगितले.
मी धनाजी बापूसाहेब जाधव, राहणार संतोषवाडी. मी काँग्रेस सेवादल जिल्हा अध्यक्ष आहे यंग ब्रिगेडचा. आणि संतोषवाडी गावामध्ये जी काय वीस वर्षापूर्वी जी काय इमारत चांगली आहे, अजून व्यवस्थित असतापैकी, त्या ग्रामपंचायतचा ग्रामसेवक व सरपंचांनी निलावा काढला आणि निलावा काढला ते काढला, त्यांनी अं, गावातील लोकांना काय न माहिती होता गावात कुठल्या ग्रुपवर त्यांनी काही पाठवलेलं नाही आणि परस्पर त्यांनी निलावा काढला. आणि सुट्टीच्या दिवशी त्यांनी ते टेम्पो ड्रायव्हर, टेम्पो भंगारवाला जो काय बेडगेचा होता, तो टेम्पो नंबर आहे एम एच पन्नास एन सत्तावीस झिरो सहा. त्यांना मी सांगितलं, ग्रामपंचायतनं आम्हाला सांगितले, त्यांनी असे म्हटले ग्रामसेवकने व सरपंचांनी. सरपंचांनी सांगितले अशी त्यांनी उडवाउडीची उत्तर त्यांनी पण आम्हाला दिली. आणि त्यांनी सरपंच आले, सरपंचाने म्हटले काढ, मी काय करतोय. ग्रामसेवकने पण आम्हाला आरेतुरीची भाषा केली. आणि त्या दिवशी शनिवारी म्हणजे मुळात सुट्टीचा दिवस होता, सुट्टीच्या दिवशी त्यांनी केली शन कालच्या शनिवारी. मग रविवारी काय आलं, सुट्टी असल्यामुळे मी काही केलं नाही. आज पत्रकार परिषद तुम्हाला मी बोलवलो. मग ग्रामसेवक सुद्धा उमाकांत लिंबाळकर कधीच वेळेवर येत नाहीत आणि काही विचारल्यास उत्तरच देत नाहीत, आरेतुरीची भाषा वापरतात. आणि मुद्दा म्हणजे कसा आहे, ग्रामसेवक सारखं कागदोपत्री कागदोपत्री या असं त्यांनी भाषा करतात. मी चार टॉयला मुरुम टाका पाण्याच्या टाकीजवळ तिथं सांगितलं तर गुडघ्याएवढे तिथे डबरे पडलेले आहेत, त्यांनी मुरुमासुद्धा विचार केला नाही. तीन महिने झाले मी वेळेवर सांगत असतोय. आणि तिथं पाण्याच्या टाकीजवळ कॉन्क्रीट करत ते सुद्धा तिथं मला जरा भ्रष्टाचारच वाटतोय. तिथं संडास बाथरूम एक बांधलंय, ते पण अं, तिची किंमत बरोबर अं, दोन लाख एकवीस हजार नऊशे एकसष्ट एकसष्ट रुपये काय तर सोळा रुपये असं काय तर दाखवलेली आहे. मग ते पण मला जरा जरा खटकलं. आणि ह्या चालू इमारती असल्यामुळे ही सुद्धा इमारत चालूच आहे, ही सगळी पूर्ण चालू असताना तिने मोडकळी दाखवून तिचा निलावा काढून भिंती तुम्ही बघितला, त्याचे सीटर चांगले होते. एकेका सीटरची किंमत आज नवीन घ्यायला गेल तर पंधरा ते वीस हजार रुपये किंमत असेल. आणि तिने चार सीटर तिने असंच भंगारवाल्याला विकून टाकले. आणि काय बाकीचं ग्रामपंचायतीचं जे काय भंगार होतं ते सुद्धा तिने काय असं विकलंय.
आणि गावात वेळेवर पाणीसुद्धा म्हणजे एकदा निम्म्या गावाला सोडतात, एकदा इकडल्या गावाला सोडतात, खरं अर्धा अर्धा तास सोडतात. निम्म्या गावाला मोटरी लावल्यामुळे लोकांना पाण्याची सुद्धा टंचाई. आणि बाराशे रुपये पाणीपट्टी भरून घेतात, घरपट्टी वेळेवर भरून घेतात. वाटलंच तर काय एखादा दाखला पाहिजे असला तर लोकांना पण पोरांना शिक्षणाच्या बाबतीत असू दे, कशाच्या बाबतीत असू दे, ती तिने वेळेवर काय तिने व्यवस्थित देत नाहीत आणि ग्रामसेवक वेळेवर हजर राहत नाहीत.